नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील प्रत्येक कलाकारांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत. मात्र लवकरच नवरी मिळे हिटलरला ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अभिनेत्री वल्लरी विराज हिने लीलाची भूमिका साकारली आहे. एजेची दुसरी बायको लीला ही सर्वांचीच आवडती आहे. अशातच आता ही मालिका संपत असल्याने वल्लरीने म्हणजेच लीलाने तिच्या भावना व्यक्त केल्या आहे. अभिनेत्री वल्लरी म्हणाली की मी आतापर्यंत जितकं काम केलं आहे सगळ्याच टीम चांगल्या होत्या. टीम म्हणजे माझं कुटुंब आहे. मालिका संपते याचं कुठेतरी दुःख वाटतंच आहे, जास्त वाईटही वाटतं आहे.
पण
वाईट जास्त या गोष्टीचं वाटत आहे की मी या लोकांना भेटणार नाही. म्हणजे स्पॉट बॉयपासून ते मेकअप आर्टिस्टपर्यंत आम्ही सगळेच एकमेकांशी जोडले गेले आहोत. लीला ही भूमिका गेले सव्वा वर्ष मी साकारत आहे. या मालिकेत काम केल्यामुळे मला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळालं आहे. त्यांचा पाठिंबा देखील मला मिळाला आहे. त्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही, असे म्हणत वल्लरी विराज हिने तिच्या भावना व्यक्त केल्या आहे. नवरी मिळे हिटलरला ही मालिका बंद होण्याचं कळताच प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहे. त्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे.
या मालिकेतील.
मालिकेतील एजे आणि लीलाची जोडी प्रेक्षकांची आवडती जोडी बनली होती. आता ही मालिका बंद करू नका अशी विनंती प्रेक्षक करताना दिसत आहे. पण ही मालिका बंद होताना दिसणार आहे. तर मंडळी, नवरी मिळे हिटलरला ही मालिका तुम्ही मिस कराल का हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.